दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
काल जी काय पारनेर तालुक्यामध्ये कळस गावामध्ये जी काय घटना अतिशय दुर्दैवी घडली आणि मला असं वाटतं जी काही प्ले क्लिपमध्ये बोलले, जी काही भाषा वापरली ती जिल्ह्यात नाही पण महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यात कदाचित ही पोहोचली असेल. पारनेर तालुक्यातला आणि विशेष कळस गावचा उबाठाचा कार्यकर्ता आणि दक्षिण भागाचा उमेदवार निलेश लंके यांचा जवळचा कार्यकर्ता ते काल राहुरी तालुक्यामध्ये प्रचार करत होते, फिरत होते आणि मग फिरत असताना त्यांनी त्या प्रचारामध्ये निलेश लंके होते, आमदार प्रसाद प्राजक्ता तनपुरे होते आणि ज्यांनी धमकी दिली नानासाहेब गाडगे घाडगे नावाचा जो पंचायत समितीचा माजी कळसगावचा स सदस्य आहे ते बरोबर होते आणि बरोबरच असताना त्याच गावचा उपसरपंच गणेश तो आमचा भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख होता. त्याला फोन लावला आणि त्यांनी सांगितलं का तू चार दिवसापूर्वी जी काही मीडियाला मुलाखत दिली आणि मीडियाला सांगितलं का आमच्या गावामधून खासदार सुजय विखे पाटलाला साठ टक्के मतदान पडेल अशी तुम्ही स्टेटमेंट केलं आहे. त्यांनी सांगितलं का तू कशाच्या आधारे केलं, कोणत्या आधारे साठ टक्के मतदान करणार आहे आणि मग तुला तर जाऊ द्याच, परंतु खासदार विखे पाटलाला सुद्धा त्याला गोळ्या घालील ह्या भाषेमध्ये त्यांनी मला असं वाटतं का त्या पद्धतीने धमकी आणि दम देण्याचं काम त्यांनी केलं. आणि ही व्हिडिओ पाय क्लिप पाहिल्यानंतर या सगळ्या दक्षिण भागाचे सगळे भरा महायुतीचे कार्यकर्ते भयभीत झाले आणि एक भीतीचं वातावरण त्यांच्यापुढं निर्माण झालं का उद्याच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं कसं जायचं, कशा पद्धतीने आपण प्रचार करायचा, लोकांपर्यंत आपलं कसं काम सांगायचं, असं एक भीतीचं वातावरण तयार झालं. मला असं वाटतं जो काय उबाठाचा उमेदवार आहे ते आपल्याला माहीत, त्यांच्याबरोबर जे काय फिरणारे कार्यकर्ते हे सगळे गुंड प्रवृत्तीचे कार्यकर्ते आहेत. म्हणून आम्ही एस पी साहेबाला निवेदन दिलं आणि कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं आणि त्यांना एकच आम्ही मागणी केली का आपण आता ही क्लिप प्रत्यक्ष पाहावा, त्याचे फोटो पाहावा आणि फोटो पाहून ताबडतोबीने ज्यांनी स्टेटमेंट केलं, ज्यांनी मला असं वाटतं की ह्या पद्धतीने धमकी दिली, ताबडतोब त्याच्यावर अटक झाली पाहिजे आणि मग त्याच्या पाठीमागं कोण नेते येतं, कोण पुढारी येतं याची चौकशी होऊन त्याच्यावर सुद्धा कारवाई होण्याचं काम झालं पाहिजे. आणि त्याचबरोबर ज्यांना धमकी दिली गणेश नावाचा उपसरपंच आहे त्यालाच पोलीस संरक्षण त्यांनी दिलं पाहिजे आणि अशा पद्धतीची आम्ही मागणी करण्याचं काम केलं. आणि विशेष करून आपण पाहतो का पारनेर तालुक्यातला प्रत्येक कार्यकर्त्यांनी रात्रीपासून आमच्याकडे फोन सुरू केले का कर्डिले साहेब, खासदार साहेब, विक्रमरावजी पाचपुते साहेब, संग्रामजी जगताप साहेब आम्हाला सारखे सारखे अनेक जणांचे फोन येतात, पण भीतीपोटी काय मी कंप्लेंट करू शकत नाही, मी तक्रार करू शकत नाही. म्हणजे पारनेर तालुक्याच्या सगळे मतदार भीतीच्या छायाखाली आपल्याला पाहायला मिळण्याचं काम होतं आहे. म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांनी एस पी साहेबाला एवढीच एक विनंती केली का आता आपण तर एक तर खासदार सुजय विखे पाटलाला झेड दर्जाचं सुद्धा आपण संरक्षण दिलं पाहिजे आणि त्याचबरोबर ज्यांना धमकी दिली त्यालासुद्धा पोलीस बंदोबस्त देण्याचं काम केलं पाहिजे, ही मागणी केली. आणि पारनेर तालुक्यामध्ये विशेष करून आपण तिथं पोलीस फौज मोठ्या प्रमाणामध्ये वाढवलं पाहिजे. पारनेर तालुक्याच्या मतदाराची भीती घालवण्याचं काम आपण केलं पाहिजे आणि जे जे उमेदवारावर गुंड प्रवृत्तीचे लोक फिरतात त्यांची प्रत्यक्ष मला असं वाटतं तपासणी करून त्या त्यांच्याबरोबर जर सांगायचं जर म्हणलं तर एखाद्या वेळेस अधिकृत जर नसेल परंतु बेकायदेशीर हत्यारं घेऊन फिरण्याचं काम ते करतात आणि मग याचा परिणाम नुसता पारनेर तालुक्यावरच नाही तर पूर्ण दक्षिण भागामध्ये सुद्धा त्याचा कदाचित परिणाम होऊ शकतो. म्हणून लवकरात लवकर तिची कारवाई झाली पाहिजे, त्यालाही अटक झाली पाहिजे आणि त्याच्याबरोबर जे जे लोक असेल त्याची चौकशी करून सुद्धा त्यांना अटक झालं पाहिजे आणि ही भयभीत जी वातावरण झालं त्याला आपण संरक्षण देण्याचं काम केलं पाहिजे. हे प्रमाणे प्रमाणे प्रामुख्याने आम्ही मागणी करण्याचं काम केलं आहे. जो उमेटाचा जो उमेदवार आहे तेच मला असं वाटतं गुंड प्रवृत्तीचा उमेदवार आहे आणि मग त्यांचे कार्यकर्तेसुद्धा त्याच पद्धतीचे आपल्याला माहिती आहे का पाहायला मिळण्याचं काम होतं आहे. ते अनेकदा आमच्यावरच आरोप करतात का हे दादागिरी करतात, हे गुंडगिरी करतात. हे प्रत्यक्ष आज आपल्याला पाहायला मिळालं का खरी गुंडगिरी कोण करतं, कोण दादागिरी करतो, कोण धमकवतो, हे आजचाच नाही परंतु ज्या दिवशी आमदार पारनेर नगर मतदारसंघाचा झाला त्या दिवसापासून प्रत्यक्ष आपल्याला माहिती आहे की ही पाहायला मिळण्याचं काम होतं. सोपा एम I D सीमध्ये जर कदाचित तुम्ही जाऊन ते तर प्रत्यक्ष मला असं वाटतं तुम्हाला कंपनीवाले काय मला असं वाटतं बाईट देणार नाही किंवा तक्रार करणार नाही, परंतु ऑफ the record जर कदाचित खाजगी जर त्यांना विचारलं तर त्यांची आता मला असं वाटतं प्रत्यक्षात ते सांगतील. कुठलीही गोष्ट जर मला असं वाटतं का त्या एम I D सीमध्ये कंपनीमध्ये जर करायची म्हणलं तर यांच्याशिवाय मला असं वाटतं कुठलीच गोष्ट करता येत नाही, करू शकत नाही. अशी परिस्थिती पाहायला मिळण्याचं काम झालं आहे. एम I D C ही आपल्याला माहिती आहे का आपल्या मतदारसंघातल्या जिल्ह्यातल्या मुलांना आपल्याला कुठेतरी रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून आपण आपण या एम I D C निर्माण करण्याचं काम करतो, परंतु त्याच्यापेक्षा एम I D सीतून आपल्याला स्वतःला काय मिळेल एवढंच मला असं वाटतं आत्तापर्यंत केलेलं पाहायला मिळण्याचं काम झालं आहे. खाजगीत आम्हाला अनेक कंपन्यांनी सांगितलं का जर तुम्ही संरक्षण देत नसतील, तुम्ही जर आम्हाला पाठीमागं उभा राहत नसतील, पर्यायाने आम्हाला माहिती आहे का आमच्या ह्या ठिकाणी इथलच्या ज्या काही कंपन्या जो काही उद्योग आहे आम्हाला बाहेर न्यावं लागेल असे सुद्धा बोलण्याचं काम बोललं जातं. अशी परिस्थिती झाली आणि मला असं वाटतं त्यांना ही माहिती आपण तर आता निवडणुकीमध्ये तर काही विजय होणार नाही, म्हणून आता त्यांनी सा पाहिलं का अशा पद्धतीने दादागिरी करून धमकी देऊन याच्यातून काही शक्य होतंय का काय, एवढाच प्रयत्न मला असं वाटतं त्यांचा शेवटचा पाहायला मिळण्याचं काम होतंय आणि दिसतंय. आणि प्रत्यक्ष ही प्रत्यक्ष व्हिडिओच्या क्लिपच्या माध्यमातून पाहिलंय. तुम्हाला आता दा मा माहिती म्हणून सांगतो, काल ज्या त्या नानासाहेब घाडगे म्हणून पंचायत समितीचा सदस्य तो मुंबईला राहतोय आणि मग मुंबईला राहत असल्यामुळं तुम्हाला सांगतो का त्यांनी सांगितलं का मी एकनाथ शिंदे साहेबाचा कार्यकर्ता आहे, परंतु आमच्याजवळ त्याचे फोटो येतं, प्रूफ आहे. कालच्या त्या दौऱ्यामध्ये फिरताना ते बरोबर शेजारी राहून आपल्याला उभा राहायला पाहायला मिळाले मिळाले. म्हणजे एका बाजूने निलेश लंके, दुसऱ्या बाजूने प्राजक्ता तनपुरे आणि तिसऱ्या बाजूने नानासाहेब घाडगे म्हणून तो आपल्याला उभा असलेला पाहायला मिळतो. आणि लगेचच तो भाषा बदलून कुठंतरी मी शिंदे साहेबाचा कार्यकर्ता आहे असं मला असं वाटतं लपवण्याचा आणि दडपवायचा प्रयत्न मला असं वाटतं होतंय. ती आता शहानिशा जे असेल तुमचे कलेक्टर साहेब करतील, एस पी साहेब करतील, पोलीस खातं करतील. आम्ही जे जे पुरावे आमच्याकडे मिळालेत, जे जे आमच्याकडे त्याच्याबरोबर असणारे अनेक फोटो होते ते आम्ही आत्ता निवेदनाच्या माध्यमातून एस पी साहेबाला आणि कलेक्टर साहेबाला देण्याचं काम केलं आहे.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.